जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak चौदावा अखंड ध्यान नाम समास दुसरा भिक्षा निरूपण नाम. श्रीराम समर्थ. ब्राह्मणाची मुख्य दीक्षा मागितली पाहिजे भिक्षा. ओम भवती या पक्षा रक्षिले पाहिजे. भिक्षा मागोन जो जेविला तो निराहारी बोलिला. प्रतिग्रहा वेगळा झाला भिक्षा मागता. संता संत जे जन तेथे कोरान्न मागोन करी भोजन. तेणे केले अमृत प्राशन प्रतिदिनी. श्लोक. भिक्षाहारी निराहारी भिक्षा नैव प्रतिग्रहा. असंतो वापी संतो वा सोमपानम दिने दिने. ऐसा भिक्षेचा महिमा भिक्षा माने सर्वोत्तमा. ईश्वराचा अगाध महिमा तोही भिक्षा मागे. दत्त गोरक्ष आदी करुनी सिद्ध भिक्षा मागती जनी. निस्पृहता भिक्षेपासूनी प्रगट होय. वार लावून बैसला तरी तो पराधीन झाला. तैसीच नित्यावळीला स्वतंत्रता कैची. आठा दिवसा धान्य मिळविले तरी ते कंटाळवाणे झाले. प्राणी एकाएकी चेवले नित्य नूतनतेपासूनी. नित्य नूतन हिंडावे उदंड देशाटन करावे. तरीच भिक्षा मागता बर्वे श्लाघ्यवाणे. अखंड भिक्षेचा अभ्यास तयास वाटेना परदेश. जिकडे तिकडे स्वदेश भुवनत्रयी. भिक्षा मागता किरको नये भिक्षा मागता लाजो नये भिक्षा मागता भागो नये परिभ्रमण करावे. भिक्षा आणि चमत्कार चाकाटती लहान थोर. कीर्तिवर्णी निरंतर भगवंताची. भिक्षा म्हणजे कामधेनू सदाफळ नवे सामान्यू. भिक्षेस करी जो अमान्यू तो करंटा जोगी. भिक्षेने ओळखी होती भिक्षेने भरम चुकती. सामान्य भिक्षा मान्य करती सकळ प्राणी.
भिक्षा म्हणजे निर्भय स्थिती. भिक्षेने प्रगटे महंती. स्वतंत्रता ईश्वर प्राप्ती भिक्षा गुणे. भिक्षेस नाही अडथळा, भिक्षाहारी तो मोकळा. भिक्षेकरिता सार्थक वेळा काळ जातो. भिक्षा म्हणजे अमरवल्ली, जिकडे तिकडे लगडली, अवकाळी फळदायिनी झाली निर्लज्जासी. पृथ्वीमध्ये देश नाना, फिरता उपवासी मरेना, कोणे एके ठाई जना जड नव्हे. गोरज्य वाणिज्य कृषी, त्याहून प्रतिष्ठा भिक्षेसी, विसंभो नये झोळीसी कदाकाळी. भिक्षे ऐसे नाही वैराग्य, वैराग्य परते नाही भाग्य, वैराग्य नसता अभाग्य एकदेशी. काही भिक्षा आहे म्हणावे, अल्पसंतोषी असावे, बहुत आणिता घ्यावे मुष्टी एक. सुखरूप भिक्षा मागणे, ऐसी निस्पृहतेची लक्षणे, मृदवाग्विलास करणे परमसौख्यकारी. ऐसी भिक्षेची स्थिती, अल्प बोलिले यथामती, भिक्षा वाचवी विपत्ती होणार काळी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे भिक्षा निरूपण नाम समास दुसरा. जय जय रघुवीर समर्थ.